डॉक्टर babasaheb ambedkar एक असं व्यक्तिमत्व ज्यांच्याबद्दल बोलण्यासाठी भरपूर काही आहे. वर्गाच्या बाहेर बसून शिकणाऱ्या बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना लिहिली. एकशे चोपन्न देशात बाबासाहेबांची जयंती साजरी केली गेली. बाबासाहेबांच्या देशभक्तीवरही भरपूर काही बोलण्यासारखं आहे. त्यातील एक मुद्दा म्हणजे त्यांनी भारतीय धर्म म्हणून बौद्ध धर्माचा केलेला स्वीकार. पण आजचा आपला व्हिडिओ बाबासाहेबांच्या देशभक्तीवर नाहीये, त्यावर पुढच्या एखाद्या व्हिडिओत आपण नक्कीच चर्चा करूयात. आजचा व्हिडिओ हा बाबासाहेबांचे तेव्हाचे Aurangabad आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर बद्दल काय विचार होते आणि दौलताबाद भेटीत बाबासाहेबांना अस्पृश्यतेचा आलेला अनुभव काय होता हे सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. डॉक्टर babasaheb ambedkar आणि छत्रपती संभाजीनगर शहराचं एक महत्त्वपूर्ण नातं आहे. त्या काळी मराठवाड्यातील मुलांना उच्च शिक्षणासाठी हैदराबादला जावं लागायचं, कारण मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता. उच्च शिक्षणासाठी मराठवाडा सोडून जावं लागत असल्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांची फार धावपळ व्हायची आणि ही धावपळ ओळखून बाबासाहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून इथे मिलिंद महाविद्यालयाची उभारणी केली. तेव्हापासून मराठवाड्यातील विद्यार्थ्यांना एक हक्काचं विद्यापीठ प्राप्त झालं. तसंच छत्रपती संभाजीनगर शहरासोबत बाबासाहेबांचं नातं फार जुनं आहे. हे शहर म्हणजे बाबासाहेबांचं सगळ्यात आवडीचं शहर. त्यांनी त्यांच्या विविध पत्रातून आणि इतर लिखाणातून शहराचा उल्लेख केल्याचं आढळून आलंय. त्यांच्या दृष्टीने Aurangabad हे केवळ शैक्षणिक चळवळीचं केंद्र नव्हतं, तर सामाजिक परिवर्तनासाठी योग्य ठिकाण होतं. बाबासाहेबांना Aurangabad परिसर खूप आवडत होता. मुंबईसारख्या गोंगाटी जीवनापासून दूर, शांत आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या शहरात राहण्याची इच्छा त्यांची होती. त्यांच्या कार्यातून आणि विचारातून हे दिसतं. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माईसाहेब उर्फ सविताताई आंबेडकर यांच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या सहवासात या आत्मचरित्रात बाबासाहेबांचे Aurangabad प्रेम अधोरेखित करण्यात आलंय. त्या लिहितात की पहिल्या वेळी आम्ही Aurangabadला गेल्यावर बाबासाहेबांनी शहर, परिसर आणि ऐतिहासिक स्थळांबद्दल सविस्तर माहिती दिली. अजिंठा आणि वेरूळ लेण्यांबद्दल त्यांना फार अभिमान होता. Aurangabad हा एकेकाळी शिक्षणाचा केंद्रबिंदू होता, पण नंतर तो मागासलेला झाल्यानं त्यांना दुःख वाटत होतं. ज्येष्ठ पत्रकार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर मोठा अभ्यास असलेले बाबा गाडे सांगतात की बाबासाहेबांना आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध Aurangabad शहरात घालवायचा होता. babasaheb ambedkar एकोणीसशे चौतीस साली छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी इथल्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिलेली. पण या दरम्यान बाबासाहेबांना अस्पृश्यतेचा अनुभव सुद्धा आला होता. त्याचं झालं असं की बाबासाहेबांसोबत अस्पृश्य वर्गाच्या चळवळीत काम करणाऱ्या त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्यासोबत पर्यटन सहलीला जाण्याची इच्छा व्यक्त केली. अर्थात बाबासाहेबांनी सुद्धा सहकाऱ्यांच्या आग्रहाखातीर सहलीला होकार दिला आणि योजना ठरली की वेरूळच्या बौद्ध लेण्यांना भेट द्यायची.
त्यावेळी बाबासाहेबांना काही कामानिमित्त नाशिकला जावं लागलं, म्हणून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सांगितलं की मी एक दिवस अगोदर नाशिकला जाऊन काम आवरतो, दुसऱ्या दिवशी तुम्ही नाशिकमध्ये या, आपण इथूनच Aurangabadला जाऊ. ठरल्याप्रमाणे काम आवरून बाबासाहेब आपल्या सहकाऱ्यांसोबत शहराकडे निघाले. वेरूळला जाण्यासाठी त्यांना अगोदर छत्रपती संभाजीनगरला जावं लागणार होतं आणि त्यापूर्वी दौलताबाद. बाबासाहेब दौलताबाद बद्दल लिहितात की दौलताबाद हे ऐतिहासिक स्थळ असून एकेकाळी रामदेव राय नावाच्या प्रसिद्ध हिंदू राजाची राजधानी होती. दौलताबादचा किल्ला हा एक प्राचीन ऐतिहासिक स्मारक आहे आणि त्या परिसरात जाणाऱ्या पर्यटकाने ते न पाहणे अशक्यच आहे. म्हणूनच आमच्या सहलीच्या कार्यक्रमात दौलताबाद किल्ल्याची भेटही समाविष्ट होती. बाबासाहेब हे दौलताबादला येणार याची माहिती त्यांच्या स्थानिक सहकाऱ्यांना अगोदरपासून होती. ते पोहोचले तेव्हा गावच्या प्रवेशद्वारावर त्यांचे काही सहकारी त्यांची वाट पाहत उभे होते. त्यांनी बाबासाहेबांना खाली उतरून चहा आणि अल्पोपहार घ्यावा आणि मग किल्ला पाहायला जावं असं सुचवलं. पण चहा पाण्यामुळे फार उशीर झाला असता आणि संध्याकाळ झाल्यावर किल्ला बंद झाला असता, म्हणून बाबासाहेबांनी अगोदर किल्ला पाहण्याला प्राधान्य दिलं. तसंच परत त्यांना चहा घेऊ असं म्हणत ते थेट किल्ल्याकडे निघाले. बाबासाहेब आपल्या पुस्तकात लिहितात की किल्ल्याच्या दरवाजाबाहेर पाण्याने भरलेले एक छोटीशी टाकी होती. त्याभोवती दगड होते. आमच्या चेहऱ्यावर, अंगावर आणि कपड्यांवर प्रवासातील धुळीचा थर बसला होता, म्हणून आम्हा सगळ्यांना हातपाय धुण्याची इच्छा झाली. फारसा विचार न करता काही जणांनी त्या टाकीतील पाणी घेऊन चेहरा आणि पाय धुतले आणि त्यानंतर आम्ही किल्ल्याच्या दरवाजाकडे गेलो. आत सशस्त्र सैनिक होते. त्यांनी मोठे दरवाजे उघडून आम्हाला आत घेतलं. आम्ही किल्ल्यात प्रवेशासाठी परवानगी मिळवण्याच्या प्रक्रियेबद्दल विचारायला सुरुवात केली. तेवढ्यात मागून पांढरी लांबसरक दाढी असलेला एक वृद्ध मुस्लिम ओरडत आला, अस्पृश्यांनी टाकीत दूषित केली. त्यानंतर इतर काही वृद्ध आणि तरुणही त्याच्या साथीला आले आणि आम्हाला शिवीगाळ करायला लागले. ते म्हणत होते, अस्पृश्य खूपच गर्विष्ठ झालेत, आपला धर्म विसरले आहेत, त्यांना धडा शिकवला पाहिजे. त्यांच्या चेहऱ्यावर आणि वागण्यात प्रचंड संताप दिसत होता. बाबासाहेब त्या जमावाला म्हणाले की आम्ही बाहेरचे आहोत, आम्हाला स्थानिक प्रथा माहीत नाहीत. त्यावर जमावाने त्यांच्या स्थानिक सहकाऱ्यांना सुद्धा प्रश्न आणि शिव्या देण्यास सुरुवात केली. शिवाय जमाव कोणाचंही स्पष्टीकरण ऐकण्यास तयार नव्हता. बाबासाहेबांनी लिहिलंय की ते त्यांना आणि आम्हालाही शिव्या देत राहिले. शिव्या इतक्या अश्लील होत्या की आम्ही संतापलो तर सहजच दंगल उसळली असती आणि कदाचित जीवही गेले असते, पण आम्हाला स्वतःला आवरावं लागलं. आमची सहल गुन्हेगारी खटल्यामुळे थांबू नये म्हणून आम्ही संयम बाळगला. बाबासाहेबांसमोर हा सगळा गोंधळ सुरू असताना जमावातून एक तरुण म्हणाला की सगळ्यांनी आपला धर्म पाळायला हवा, अस्पृश्यांनी सार्वजनिक टाक्यातून पाणी घेऊ नये. त्यावर बाबासाहेबांना राग आला आणि त्यांनी रागाच्या स्वरात त्या तरुणाला विचारलं की जर एखादा अस्पृश्य मुस्लिम झाला तर तुम्ही त्याला या टाकीतून पाणी घेऊ देणार नाही का? बाबासाहेबांनी विचारलेल्या प्रश्नाचा जमावावर काहीसा परिणाम झाला आणि ते उत्तर न देता शांत उभे राहिले. ज्यानंतर बाबासाहेबांनी मागे वळून पहारेकऱ्याला विचारलं की आम्हाला किल्ल्यात जाता येईल की नाही, सांगा, जर नसेल तर आम्हाला थांबायचे नाही. त्यावर पहारेकऱ्याने त्यांना नाव विचारलं आणि बाबासाहेबांनी आपलं नाव कागदावर लिहित त्याच्याकडे दिलं.
तो पहारेकरी नाव लिहिलेला कागद घेऊन आतल्या अधिकाऱ्याकडे गेला आणि काही वेळाने परत आला. पहारेकऱ्याने बाबासाहेबांना आणि त्याच्या सहकाऱ्यांना सांगितलं की तुम्हाला किल्ल्यात जाता येईल, पण तुम्ही किल्ल्यात कुठेही पाण्याला हात लावू शकत नाही. तसंच बाबासाहेब आणि सहकारी हा आदेश मोडू नये म्हणून एक सशस्त्र सैनिक सुद्धा त्यांच्यासोबत पाठवण्यात आला. बाबासाहेबांनी आपल्यासोबत घडलेल्या या प्रसंगाचा उल्लेख त्यांनी लिहिलेल्या वेटिंग फॉर व्हिसा या पुस्तकात केलाय. विचार करा, देशभरात त्यावेळी दलितांसाठी इतकी कठीण परिस्थिती होती आणि या कठीण परिस्थितीतही बाबासाहेबांनी शिक्षण घेत दलित, आदिवासी आणि महिला वर्गाला सन्मानाचं जीवन मिळवून दिलं. मग तुम्हाला बाबासाहेबांसोबत घडलेल्या या प्रसंगाबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.